श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे धोक्याचं उत्तर. मुंबईच्या एका गजबजलेल्या चौकात संध्याकाळची वेळ. सिग्नलवर गाड्यांची गर्दी, हॉर्नचा आवाज, रस्त्यावरची गडबड चालू होती. प्रत्येकजण आपापल्या वाटेने निघालेला. कुणाकडे कुणाला पाहण्याचाही वेळ नव्हता. पण त्या सिग्नलवर त्या संध्याकाळी एक वेगळीच गोष्ट घडत होती. एक स्त्री साध्या साडीमध्ये, केस विस्कटलेले, थरथरत उभी होती. तिचा चेहरा भयभीत, डोळ्यात गोंधळ आणि देह एकदम स्तब्ध. ती रस्ता पार करण्याचा प्रयत्न करत होती, पण गाड्यांचा धडका, ओरडणारे लोक आणि काही कटाक्षांनी ती अधिकच गोंधळून गेली होती. एक तरुण मुलगा ओरडला, "काकू, आंधळ्या झाल्यात का? गाडी येतेय समोरून." दुसरा हसत म्हणाला, "मावशी, रस्ता चुकलात का? जा दुसरीकडे." तिला काहीच समजत नव्हतं. कानातले शब्द जणू धूसर होत चालले होते. तिच्या पायांची हालचालच होत नव्हती. ती तशीच थांबली होती, वेळेच्या गर्दीत हरवलेली एक सावलीसारखी. दुसरीकडे त्याच रस्त्यावर एका काळ्या रंगाची आलिशान गाडी उभी होती. गाडीत एक स्मार्ट, आकर्षक, आत्मविश्वासपूर्ण स्त्री बसलेली होती. अनुजा. ती नुकतीच परदेशातून परतलेली होती. तिचा व्यवसाय पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि वुमन एम्पॉवरमेंट कोचिंग. ती एखाद्या मासिकाच्या कव्हरवर शोभेल अशी दिसत होती. स्टायलिश हेअरकट, हसरी, पण डोळ्यांत तीव्र आत्मविश्वास. ती मोबाईलवर बोलत होती. तेवढ्यात तिनं पाहिलं की गाडी थांबलेली आहे. "रवी, काय झालं? गाडी का थांबवली?" ड्रायव्हर मागे वळत म्हणाला, "मॅडम, एक काकूबाई रस्त्यात उभ्या आहेत. पुढे जाऊ शकत नाही. त्या काही हलत नाहीत आणि लोक त्यांच्यावर ओरडत आहेत." अनुजाने बाहेर पाहिलं. ती स्त्री साडीमध्ये, केस विस्कटलेल्या अवस्थेत रस्त्याच्या मधोमध उभी होती. अनुजाला क्षणभर विस्मय वाटला. ती कोण? ती निरखून पाहू लागली. तिची नजर त्या एका स्त्रीवर स्थिरावली. क्षणभरासाठी अनुजाच्या डोळ्यांत आठवणींचा पट फिरू लागला. कॉलेजचं प्रेझेंटेशन, स्टेजवर चमकणारी एक हुशार मुलगी, नेहमी हसणारी, सर्वात स्मार्ट कामिनी. नाही, ही ती नसणार. अनुजाने स्वतःलाच नकार दिला. पण जसं तिने पुन्हा त्या स्त्रीकडे पाहिलं, चेहऱ्यावरील परिचयाच्या रेषा, तोच डोळ्यांतला गोंधळ. हो, ती कामिनीच होती. तिची बालमैत्रीण, कॉलेजमधली रूममेट, जिच्यासोबत अनुजाने अनेक स्वप्नं रंगवली होती. अनुजा पटकन गाडीतून उतरली आणि रस्त्यावर धावत तिच्याजवळ गेली. "कामिनी, कामिनी, तू आहेस ना?
कामिनी तिला ओळखूच शकली नाही. डोळे थबकलेले, ओठ थरथरते. ती चुकचुकत मागे हटली. मी, मला माफ करा," ती हळूच म्हणाली. अनुजाने तिच्या खांद्यावर हात ठेवत हळूच आवाज दिला, "मी अनुजा, कामिनी. तू ओळखत नाहीस का मला? तुझी कॉलेजमधली जिवलग मैत्रीण अनुजा." कामिनीने डोळे पुसत तिच्याकडे पाहिलं. डोळ्यातल्या पाण्याने सारे धूसर होतं. शेवटी जणू तिचं स्मरण जागं झालं. तिचे ओठ हलले. "अनुजा." त्या क्षणी कामिनीचे सारे बांध फुटले. ती अनुजाच्या मिठीत कोसळली. भर रस्त्यावर लोक जरी पाहत असले तरी त्या दोघींना काहीच फरक पडत नव्हता. अनुजाने तिला गाडीत नेलं, पाणी दिलं, गाडीत तिला डोकं टेकू दिलं. थोडा वेळ शांततेत गेला. नंतर अनुजाने हळूच विचारलं. "कामिनी, असं काय झालंय? तू अशी का? तू माझ्याहून कितीतरी हुशार होतीस." कामिनीच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू येऊ लागले. ती हळूहळू बोलू लागली, "अनुजा, माझं सगळं आयुष्य मी दुसऱ्यांसाठी घालवलं आणि त्यांनीच मला संपवलं." कामिनीची कहाणी सुरू झाली. "कॉलेज संपल्यावर लग्न झालं. छान सुरुवात होती. 2 वर्षांत आईवडील गेले. मी एकुलती एक. त्यामुळे सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आली. प्रॉपर्टीच्या कागदावर त्याने माझी सही घेतली. मी प्रेमाने दिलं. का? कारण मला विश्वास होता. पण तो विश्वासच फसला. माझ्या नवऱ्याने हळूहळू माझ्यावर मानसिक खेळ सुरू केले. मला कमी लेखायला सुरुवात केली. तुला बाहेर काय काम आहे? घर सांभाळणं हाच तुझा रोल आहे. तुला काही येत नाही. तुला काही समजत नाही. तू खूप चुका करतेस. तू मूर्ख आहेस, असं ऐकवायला लागला. कामिनीचं बोलणं थांबलं नाही. माझी दोन मुलं, त्यांनीसुद्धा त्यांचं ऐकायला सुरुवात केली. माझं काहीच मत नसायचं घरात. आज सकाळी मी त्याला आणि माझ्या मुलांना एका दुसऱ्या बाईसोबत पार्टी करताना पाहिलं. माझा नवरा तिला माझी होणारी बायको असं म्हणत होता. मी समोर गेले, मला पाहून इग्नोर केलं. मी त्यांना बोलत होते, पण त्यांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं, जणू मी काहीच नाही आहे. माझी मुलं त्या स्त्रीच्या भोवती नाचत होती, तिला आई म्हणत होती. अनुजा, ते माझं आयुष्य होतं आणि त्यांनी मला दूर फेकून दिलं." अनुजा ऐकत होती. डोळे पाणावले होते, पण चेहऱ्यावर निर्धार होता. ती म्हणाली, कामिनी, हे आयुष्य संपलेलं नाही. हा केवळ एक अध्याय आहे, पुस्तक नाही. तू पुन्हा उभी राहू शकतेस. पुन्हा तीच कामिनी होऊ शकतेस. कामिनीने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. पहिल्यांदा तिच्या चेहऱ्यावर थोडं आश्चर्य, थोडी भीती आणि थोडी आशा होती. अनुजा पुढे म्हणाली, "उद्या आपण सुरू करू. तू माझ्यासोबत राहा. मी तुला तयार करीन. फक्त पुन्हा स्वतःवर विश्वास ठेव." अनुजाचा आत्मविश्वास पाहून कामिनी मनात म्हणते, माझं सगळं काही संपलं आहे. नातं, माया, आशा, सारं काही हातातून निसटून गेलं. आता माझं कोणीही नाही. एकटीच उरलेय मी साऱ्या जगात. पण हेच दुःख आता माझं बळ बनवणार आहे. पुन्हा एकदा नव्याने उभं राहायचं आहे. स्वतःसाठी, माझ्या अस्तित्वासाठी. कामिनी अनुजाच्या आलिशान अपार्टमेंटमध्ये आली. डोळे अजूनही सुजलेले होते. मनात गोंधळ, अपमान आणि हताशा होती. पण आज पहिल्यांदा त्या सगळ्या भावनांमधून एखादी नवीन भावना उगम पावत होती – आशा. अनुजा तिला शांत, प्रेमळपणे तिच्या गेस्ट रूममध्ये घेऊन गेली. "हे तुझं घर आहे कामिनी. इथं तुला कोणीही वाईट शब्द बोलणार नाही. इथं फक्त प्रेम, आधार आणि प्रेरणा मिळेल." कामिनी काहीच बोलली नाही. तिच्या मनात विचारांचे वादळ चालू होते. माझं आयुष्य खरंच पुन्हा सुरू होऊ शकतं का? अनुजाने कामिनीला चहा देत विचारलं, "काय विचार केलास कालपासून?" कामिनीने हळूच मान हलवली. "मला काही सुचत नाही अनुजा. मी पूर्णपणे कोसळले आहे. मी कोणीतरी होते, पण आता मी फक्त नावापुरती कामिनी राहिले आहे." अनुजा तिच्यासमोर बसली. तिच्या डोळ्यांत पहिल्यांदा कडकपणा होता. "कामिनी, आता मी तुला मैत्रीण म्हणून नाही, तर कोच म्हणून बोलतेय. तुला तुझं हरवलेलं अस्तित्व परत मिळवायचं असेल, तर 'हे मी करू शकत नाही' म्हणणं आजच बंद कर." कामिनी गप्प बसली. पण तिच्या मनात काहीतरी हलू लागलं होतं. त्या दिवसापासून अनुजाने कामिनीचं व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण सुरू केलं. पहिला टप्पा: आरसा आणि स्वीकृती. अनुजा तिला आरशासमोर उभी करते. "बघ कामिनी, ही तू आहेस. या चेहऱ्यावर दुःख, थकवा आणि खचलेपणा आहे. पण हे तुझं खरं रूप नाही. मी पाहिलेली ती कॉलेजमधली कामिनी, ती आत्ताही तुझ्यात आहे. तिला परत जागं करायचंय." कामिनीच्या डोळ्यांतून पाणी आलं. पण पहिल्यांदाच त्यात लाज नव्हती, तर राग आणि आत्मपरीक्षण होतं. दुसरा टप्पा: पद्धतशीर दिनक्रम. अनुजाने कामिनीसाठी दिनक्रम तयार केला. सकाळी 6:30ला प्राणायाम आणि चालणे.
7:30ला व्यक्तिमत्व वाचन, book You Can Win, Atomic Habit. 9 वाजता फिटनेस आणि व्यक्तिमत्व सत्र. 11 वाजता तिचा स्वतःचा ब्लॉग तयार करणं. दुपारी आत्मविकास व्हिडिओ शूट. संध्याकाळी अनुजाच्या सेमिनारमध्ये सहभाग. कामिनी पहिल्यांदा थकत होती. तिच्यासाठी हे सगळं करणं खूप जुनं झालं होतं. ती चिडचिड करत होती. पण दररोज ती स्वतःसाठी लढू लागली. एका रविवारी अनुजाने तिला मॉलमध्ये नेलं. "आज तुझा आउटर मेकओव्हर करायचा आहे. तू आतून बदलते आहेसच, आता बाहेरूनही त्याची झलक दाखवायची वेळ आलीये." कामिनीने जीन्स आणि सुंदर टॉप घातला. लांब केस बांधले, चेहऱ्यावर हलका मेकअप. तिचं प्रतिबिंब आरशात पाहून तीच स्तब्ध झाली. "हो, मी आहे. ही मीच आहे." अनुजा मागून हसत म्हणाली. "हो, ही तूच आहेस. नवीन कामिनी." अनुजाने तिचा एक व्हिडिओ सीरीज सुरू केलं, Her Voice: Stories of Silent Fighter. Kamini पहिल्या भागात बोलली, "मी एक गृहिणी होते. माझं आयुष्य दुसऱ्यांसाठी होतं. पण जेव्हा माझं अस्तित्वच नाकारलं गेलं, तेव्हा मी ठरवलं, आता माझं आयुष्य माझ्यासाठी." हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. महिलांनी तिला पाठिंबा दिला. हजारो कमेंट्स. "तू प्रेरणा आहेस, तुझ्या कथेने माझा दिवस बदलला" अशा प्रतिक्रियांनी तिचं मन ढवळून निघालं. एका संध्याकाळी कामिनीच्या मोबाईलवर कॉल आला. नंबर पाहून तिचं हृदय जोरात धडधडलं. जय, तिचा नवरा. कामिनीने फोन उचलला. पलीकडून आवाज आला, "कामिनी, मला माफ कर. मला माझ्या चुकांचा अंदाज आलाय." कामिनीने शांत आवाजात विचारलं, "आता आठवलं का मी कोण होते?" जय म्हणाला, "ती बाई, जिने मला फसवलं, ती पैसे घेऊन फरार झाली. मुलं पण अस्वस्थ आहेत. तू परत येशील का?" कामिनी काही क्षण गप्प राहिली. मग ती म्हणाली, "जय, मी परत येण्यासाठी नाही, पुढे जाण्यासाठी जगतेय. माझा आत्मविश्वास गमावून मी तुला नातं दिलं होतं. पण आता मी माझा सन्मान परत मिळवला आहे. तो मी कुणासाठीही गमावणार नाही." कामिनी हसत म्हणाली, "अनुजा, तुला माहिती आहे का, मी आता स्वतःवर प्रेम करू लागले आहे." अनुजा म्हणाली, "तुला तुझं खरं रूप दिसू लागलं, हेच माझं यश." कामिनी म्हणते, "मी काकू नव्हते. मी फक्त हरवले होते. आता मी पुन्हा मी आहे." मुंबई, एका महिन्यानंतर. Her Voice: Stories of Silent Fighter या टायटलखाली कामिनीचा दुसरा व्हिडिओ अपलोड झाला आणि पुन्हा एकदा तिच्या आवाजाला देशभरातून प्रतिसाद मिळाला. यावेळी तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता.
कपाळावर शांततेचं तेज होतं आणि आवाजात एक आग होती. ती एका सभागृहात उभी होती. समोर 100पेक्षा जास्त स्त्रिया होत्या. वेगवेगळ्या वयोगटातील, वेगवेगळ्या परिस्थितीतील. पण सगळ्यांच्या डोळ्यांत एकच प्रश्न होता, आम्हालाही असंच उभं राहता येईल का? कामिनी त्यांच्याकडे पाहत म्हणाली, मी खचले होते, हो. पण त्या खचलेल्या क्षणातही माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात एक आशेचा दिवा जळत होता. आणि तोच दिवा मला आज इथं घेऊन आला आहे. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. अनुजा मागे उभी होती. डोळ्यांतून पाणी आणि ओठांवर हसू. तिच्या मैत्रिणीने जगासमोर उभं राहून स्वतःचं अस्तित्व साजरं केलं होतं. कामिनीने आता ठरवलं होतं, जे तिला मिळालं नाही, ते ती इतर स्त्रियांना देणार. ती अनुजाच्या मार्गदर्शनाखाली सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सक्रिय झाली. ती रोज एक व्हिडिओ अपलोड करत असे. मी कोण होते आणि मी काय झाले. मुलांनी मला नाकारलं, तरी मी उभी राहिले. नात्यात स्वाभिमान हवाच. माझं पहिलं आत्मविश्वासाचं पाऊल. स्वतःसाठी जगणं. स्वार्थ नाही, गरज आहे. या व्हिडिओनी हजारो महिला जोडल्या गेल्या. कामिनी आता एक मायक्रो इन्फ्लुएन्सर बनली होती. पण तिची कीर्ती केवळ लोकप्रियतेसाठी नव्हती. ती होती मन बदलणाऱ्या आवाजांसाठी. अनुजाच्या सल्ल्याने कामिनीने एक छोटा personality and confidence coaching class सुरू केला. ती गृहिणींना, घटस्फोटित महिलांना, वयोवृद्ध स्त्रियांना बोलणं, सादरीकरण, आत्मविश्वास आणि समाजासमोर उभं राहणं शिकवत होती. क्लासचं नाव होतं पुन्हा मी. स्त्रियांसाठी स्वतःची वाट. ती क्लासमध्ये पहिल्यांदा स्त्रियांना आरशात उभं करत असे. हे तुमचं रूप आहे, फक्त बघा, तुच्छ नका समजू. ह्या चेहऱ्यामागे एक प्रेरणादायी कथा आहे, ती बाहेर काढूया. एके दिवशी ती चहा करत असताना डोरबेल वाजली. डोअर ओपन केली आणि समोर तिची मुलगी अन्वी आणि मुलगा श्रेयस उभे होते. कामिनीचा श्वास थांबला. अन्वीचा चेहरा उतरलाय, डोळ्यांत पश्चात्ताप होता. "आई," ती हळूच म्हणाली, "तुला भेटायला आलोय." कामिनी गप्प होती. डोळ्यांत धूसर पाणी जमा झालं. श्रेयस म्हणाला, "आम्ही पाहिला तुझा व्हिडिओ, तुझा क्लास. आई, तू खूप बदलली आहेस. आम्ही समजलो, आम्ही चुकलो होतो." कामिनी काहीच बोलली नाही. अन्वी म्हणते, "आई, आम्ही तुझीच मुले आहोत ना? आम्हाला माफ कर. आम्ही चुकलो." कामिनीचा आवाज थोडा थरथरला, पण तो ठाम होता.
जेव्हा तुम्ही मला रस्त्यावर पाहिलं आणि दुर्लक्षित केलंत, तेव्हा मी तुमची आई होते. तेव्हा तुम्हाला माझी किंमत नव्हती. जेव्हा तुम्ही त्या बाईसोबत मजा करत होता, मी रडत होते. तुम्ही माझी जागा त्या बाईला दिली. माझ्यापेक्षा जास्त तुम्ही तिला प्रेम करत होतात. तुम्हाला माझी गरज वाटत नव्हती. तुम्ही माझा अपमान करत होतात. तुम्हाला माझी लाज वाटत होती. त्या दिवशी आईपण संपलं माझ्यासाठी. आज मी मी आहे. तुम्ही मला पुन्हा हवे असल्यास माणूस म्हणून मागा, नात्याचा बोजा नको. अन्वी आणि श्रेयस दोघंही तिच्याशी संवाद ठेवू लागले. त्यांनी तिच्या क्लासमध्ये मदत करायला सुरुवात केली. तंत्रज्ञान, सोशल मीडिया, डिजिटल प्लॅटफॉर्मवर मार्केटिंग. हळूहळू कामिनीचं काम व्यावसायिक स्तरावर पोहोचू लागलं. एक दिवस अन्वी म्हणाली, "आई, आता समजतं, तू आम्हाला आयुष्य दिलं, पण आम्ही तुला गमावलं. पण तुझा प्रवास आम्हालाही शिकवतोय की स्वतःवर प्रेम करणं किती महत्त्वाचं असतं." कामिनी तिच्या डोळ्यांत पाहून म्हणाली. "अन्वी, जगात सगळ्यात मोठी गोष्ट असते क्षमा. पण ती क्षमा ही लाचारपणातून नाही, तर समजुतीतून द्यायला हवी. आज मी क्षमा करते, पण म्हणून पुन्हा मागच्या वेदना नाही जगणार. आता मी उभी आहे, स्वतःसाठी." एका कार्यक्रमात कामिनी प्रमुख वक्ता म्हणून बोलणार होती. कार्यक्रमानंतर जय मंचाजवळ आला. घामाघूम, लाजलेला आणि थकलेला. "कामिनी, मी तुला खूप दुखावलं. माझा अहंकार, लोभ आणि चूक निर्णय यांनी सगळं संपवलं. पण मी तुझ्या नजरेत एक नवीन प्रकाश पाहिलाय. मी परत आलोय, तुझ्या पायावर डोकं ठेवायला." सगळं सभागृह शांत होतं. टेन्स वातावरण. कामिनी हळूच पुढे आली. "जय, कधीकाळी मी तुला आयुष्य दिलं. पण त्या आयुष्यात मी हरवले. माझ्या आईवडिलांची प्रॉपर्टी, माझं शरीर, माझी ओळख, सगळं गमावून मी तुला प्रेम दिलं. पण आता जेव्हा मी स्वतःला पुन्हा शोधलंय, माफ करते, पण परत येणार नाही." जय खाली मान घालून गेला. टाळ्यांचा मोठा आवाज सभागृहात घुमला. एक टीव्ही चॅनलने तिची मुलाखत घेतली. अँकर विचारतो, "कामिनीजी, तुम्ही एक प्रेरणा आहात. शेवटी तुमचं यशाचं सूत्र काय आहे?" कामिनी उत्तर देते, "माझं यश हे कुठल्याही बाहेरच्या गोष्टीत नाही. माझं यश आहे, मी स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवला. स्त्री ही केवळ त्यागासाठी नाही, तर आत्मसन्मानासाठीही जगू शकते. आणि जर तिच्याकडे खरे मित्र-मैत्रिणी असतील तर, जसे माझी मैत्रीण अनुजा, तर ती पुन्हा उभी राहू शकते, नव्हे तर झेप घेऊ शकते."
एकेकाळी रस्त्यावर हरवलेली, झुकलेली आणि अपमान सहन करणारी स्त्री आज त्या हजारो महिलांसमोर पुन्हा मी या नावाने एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखली जात आहे. आज ती केवळ स्वतःचा प्रवास सांगणारी नव्हती, तर इतर स्त्रियांना त्यांचं हरवलेलं अस्तित्व परत मिळवण्यासाठी मार्गदर्शक बनली होती. कामिनी आता तिच्या जुन्या आयुष्याकडे मागे वळूनही पाहत नव्हती. ती नव्या घरात एका निवांत 1 BHK अपार्टमेंटमध्ये राहत होती. घर साधं होतं, पण प्रत्येक भिंतीवर तिच्या नव्या प्रवासाच्या आठवणी झळकत होत्या. एका भिंतीवर अनुजासोबतचा फोटो होता, पुन्हा जन्मदात्री. दुसऱ्या भिंतीवर पहिल्या सेमिनारचा फ्रेम केलेला पोस्टर, सामर्थ्य स्त्रीचं. आणि टेबलावर होता तिचा लॅपटॉप, ज्यातून रोज एक नवा ब्लॉग, एक नवा व्हिडिओ आणि एक नवा विचार प्रसारित होत होता. अनुजाच्या मदतीने आणि स्वतःच्या सगळ्या जमवलेल्या निधीने कामिनीने एक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं होतं. हे केवळ एक क्लास नव्हता, हे होतं संपूर्ण व्यक्तिमत्व विकास केंद्र, जिथं स्त्रियांना फक्त सल्ला नव्हे, तर जगण्याची दुसरी संधी दिली जात होती. केंद्रामध्ये काय काय असायचं? एक, स्वावलंबन सत्र. स्वतःचा आर्थिक मार्ग निवडण्याबाबत मार्गदर्शन. दोन, बोलण्याचे धडे. व्यासपीठावर बोलण्याचा आत्मविश्वास. तीन, व्यक्तिमत्व नोंदणी सत्र. प्रत्येकाने स्वतःची डायरी लिहावी, त्यात प्रत्येक दिवसाची नोंद असावी. चार, कौटुंबिक संघर्ष सल्ला. वकील, मानसोपचार तज्ज्ञ, जीवन प्रशिक्षक, लाईफ कोचेस यांच्या सत्रांचं आयोजन. एक स्त्री आली, वृषाली. एक घटस्फोटित स्त्री, वय 28, 6 वर्षांच्या अब्यूज नात्यातून नुकतीच बाहेर पडलेली. आई-वडीलही नातं जोडायला जबरदस्ती करत होते. ती पुन्हा मी मध्ये आली होती तेव्हा तिचं बोलणं संकोचलेलं, चेहरा उतरलेला होता. कामिनीने तिला समजावलं, नातं निभावणं हे एकट्याचं काम नसतं. स्वतःचं सुख गमावून जर तू टिकवतेस, तर तो त्याग नसून आत्मविनाश आहे. 4 महिन्यांत वृषालीला आत्मविश्वास मिळाला. तिने स्वतःचं होम बेकरीचा व्यवसाय सुरू केला. आज तिचा Instagram page the sweet freedom 50,000 फॉलोअर्ससह गाजत आहे. दोन, रेणू. 50 वर्षांची गृहिणी, मुलांनी दुर्लक्षित केलेली. रेणूचा नवरा गेल्यानंतर मुलांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. तिने पहिल्यांदा कामिनीचा व्हिडिओ पाहिला आणि मग पुन्हा मीमध्ये आली. कामिनीने तिला सांगितलं, वय हे अडथळा नाही, अनुभव हा सर्वात मोठा शस्त्र असतो. कामिनीच्या मार्गदर्शनात रेणूने आज एल्डर सपोर्ट कोचिंग सुरू केलं होतं, ज्यात वयस्कर स्त्रियांना डिजिटल साक्षरता शिकवली जाते.
3. सायली, कॉलेज तरुणी. आत्महत्येच्या मार्गावर असलेली सायलीने प्रेमात फसवणूक अनुभवली होती. शिक्षणात लक्ष लागत नव्हतं. तिच्या डोळ्यातला हरवलेला आत्मा कामिनीने ओळखला. "तू आज इथे आहेस, म्हणजे तुझ्या आत अजून एक आशेचा दिवा पेटलेला आहे." सायली आता युथ एम्पॉवरमेंट विंगची प्रमुख आहे. ती इतर तरुणींना रिलेशनशिप, करिअर आणि मानसिक आरोग्यावर सत्रं घेते. एका सकाळी कामिनीला ईमेल आला, TEDx Gateway Mumbai 2025, keynote speaker invitation. तिच्या डोळ्यात अश्रू आले. एक काळ होता, ज्यावेळी ती स्वतःलाच ओळखू शकत नव्हती आणि आज ती जगापुढे ओळख निर्माण करणारी झाली होती. टेडेक्स टॉक विषय: "Second chances are self created." तिचं भाषण गाजलं. तिने सांगितलं, "माझा संसार मोडला, माझं अस्तित्व पुसलं गेलं. पण मी स्वतःवर विश्वास ठेवला. दुसरी संधी मला कुणी दिली नाही, ती मी स्वतःच तयार केली." तेव्हापासून #SecondChanceMovement ही मोहीम बनली. अन्वी आणि श्रेयस आता केवळ तिची मुलं नव्हती, ते तिच्या संस्थेचे भागीदार होते. एक दिवस अन्वीने विचारलं, "आई, तू आम्हाला माफ केलं असं म्हणतेस, पण तू आम्हाला पुन्हा स्वीकारलंस का?" कामिनी हसली, "माफ करणं ही एक क्रिया आहे, पण स्वीकारणं ही एक प्रक्रिया आहे. तुम्ही आता समजून घेतलंय, त्या समजुतीच्या बळावर माझं तुमच्यावरचं प्रेम अजूनही आहे. पण ते आता फक्त आई म्हणून नाही, तर माणूस म्हणून आहे." कामिनीचा प्रवास आता चित्रपटात उतरवण्याची तयारी होती. एका प्रसिद्ध प्रोडक्शन कंपनीने तिला संपर्क केला. नाव: पुन्हा मी, कामिनीची गोष्ट. मुख्य भूमिका साकारणार होती एक राष्ट्रीय पुरस्कार विजेती अभिनेत्री. चित्रपटात तिचं आयुष्य, त्यातला संघर्ष, अनुजाशी मैत्री, पुन्हा उभं राहणं सगळं. कामिनीची एकच अट होती, हा चित्रपट केवळ माझा प्रवास दाखवणार नाही, तो एक संदेश देणार. प्रत्येक स्त्रीला सांगणारा, की तूही स्वतःसाठी उभी राहू शकतेस. कामिनीने तिच्या अनुभवावर आधारित पुस्तक लिहिलं, पुन्हा मी: माझा प्रवास. हे पुस्तक मराठीत आणि इंग्रजीत प्रसिद्ध झालं. पहिल्याच महिन्यात 10,000 प्रती विकल्या गेल्या. काही पुस्तकातील ओळी: स्त्री ही केवळ सासू, आई, बायको नसते. ती एक संपूर्ण व्यक्तिमत्व आहे. भावना, बुद्धी आणि अस्तित्व याचा संगम. स्वतःवर विश्वास ठेवणं हेच आत्मनिर्भरतेचे पहिले पाऊल असतं. माफ करणं म्हणजे विसरणं नाही, तर स्वतःसाठी शांततेचा पर्याय निवडणं.
कामिनी आणि अनुजा एका कॉफी शॉपमध्ये बसल्या होत्या. समोरच आकाश गुलाबी केशरी रंगात रंगलेलं होतं. कामिनी म्हणाली, "अनुजा, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं." अनुजा हसली, "मी तुला फक्त आरसा दिला. त्यातली तू तूच होतीस. मी तुझ्यातलं तेज पुन्हा जागं केलं." कामिनी डोळ्यातून पाणी पुसत म्हणाली, "मी स्वतःला हरवलं होतं, पण आता मी पुन्हा मी झालीये. कधी झुकणार नाही, कधी मागे वळून पाहणार नाही. माझं अस्तित्व माझ्या नावावर, अभिमानाने." तिने आरशात पाहिलं. एक तेजस्वी स्त्री उभी होती. डोळ्यांत शांत आत्मविश्वास, ओठांवर हलकं हास्य, चेहऱ्यावर माझं नाव मी ठेवलेलं आहे असा अभिमान. ही कथा फक्त कामिनीची नाही. ती त्या प्रत्येक स्त्रीची आहे जी जगायचं थांबवते, स्वतःला विसरते, पण कुठेतरी आतून परत उठायची ताकद शोधते. कधी मैत्रिणीच्या स्पर्शाने, कधी स्वतःच्या अस्वस्थतेने, पण शेवटी ती उठते, उभी राहते आणि म्हणते, पुन्हा मी. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.